नमस्कार, मी सूर्यकांता मोहिते, power Marathi news. Sir, आता तुम्ही ह्या वस्तूविषयी माहिती द्या.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक आनंदाची गोष्ट की आमच्या या कन्या पत्रकार होत आहेत. पत्रकार शिवाजी मोहिते यांची कन्या पत्रकारितेच्या धडा गिरवते आहे आणि तिच्या ह्या स्टोरीला मी आज उपस्थित आहे, याचा मला एक अभिमान आणि आनंद आहे. बीबी का मकबरा हा औरंगाबाद जिल्ह्यातला एक महत्त्वाचा ऐतिहासिक वारसा आहे. दख्खनचा ताजमहाल असं या वारसाला, अशा या इमारतीला म्हटलं जातं. औरंगजेबाची पत्नी राजकुमार औरंगजेबाची पत्नी राबिया उल दुर्रानी उर्फ दिलरास बानो हिची ही समाधी आहे. औरंगजेबाच्या मातेची समाधी म्हणजे ताजमहाल. तर औरंगजेबाच्या मुलानं आपल्या आईच्या स्मृतीप्रित्यर्थ 1651 ते 1661 या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही इमारत बांधली. ही जी इमारत आहे, म्हणजे हा मकबरा म्हटलं जातं त्याला, तर अत्ताउल्लाह नावाच्या वास्तुविशारदानं आणि हंसपत राय नावाच्या अभियंत्यानं याची निर्मिती केलेली आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं अत्यंत उत्तम असलेला आणि ताजमहालासारखाच त्याची प्रतिकृती असलेला असा हा एक वारसा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्याचं आणखी एक वैशिष्ट्य किंवा याचं कौतुक करण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे इस्लामिक बांधकामाचा एक उत्तम नमुना जसं आपण म्हणतो तसं हा महाराष्ट्रात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वास्तू आजसुद्धा चांगल्या सुस्थितीत राखण्यात आलेल्या आहेत. शासनाच्या वेगवेगळ्या विभागांनी यासाठी, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने यासाठी प्रयत्न करून ह्या वास्तू जपून ठेवल्या आहेत. आज सगळ्या वास्तू जपल्या जाव्यात अशी एक चांगली अपेक्षा आहे, असे जे पर्यटक येत आहेत त्यांच्याकडून व्यक्त व्हायला पाहिजे. फार सुंदर इमारत आहे.
power Marathi news, आपला जिल्हा आपली नजर. power Marathi news, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.